Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. मंत्री विखे म्हणाले, पूर्वीची पत्रकारिता आणि आत्ताची पत्रकारिता यामध्ये बरीच तफावत असून पूर्वी वेगवेगळ्या विषयांवर लिखाण काम होत असे. विकासाचे मुद्दे असतील, लोकांचे विषय असतील, राजकीय भूमिका आदींवर लिखाण होतं. प्रिंट मीडियाचे महत्त्व कमी झाले, इलेक्ट्रॉनिक काही मागे पडले चालले आहे, तर सोशल मीडियानं आपला ताबा आणि प्रसार माध्यमांवर मिळवलेला आहे. ही आव्हाने माध्यमांना पेलावी लागणार असल्याचंही ते म्हणाले आहेत. याबाबत पत्रकारांनी आपल्या लेखणीतून दर्जा उंचवावा. दुसरीकडे राजकीय स्थितीचाही दर्जा खालावला असून यास राज्यकर्ते तितकेच दोषी असल्याचंही ते म्हणाले. फेक नरेटिव्हचे प्रस्थ वाढत चालले. पूर्वी राज्यकर्ते घोषणा ठरवत होते, आता यामध्ये माध्यमांचा सहभाग वाढला असून आता माध्यमे ठरावच माध्यमे ठरवत असल्याचं ते म्हणाले. राजकारण आणि प्रसार माध्यमे हे एकाच नावेत दोघेही बसले असून त्यांनी आपले दायित्व वेळीच ओळखलं पाहिजे. स्वतःमध्ये बदल केले नाही तर आपणास त्याची किंमत मोजावी लागेल असे ते म्हणाले. माध्यमांना अनेक समस्याला सामोरे जावे लागेल, बदल स्वीकारले पाहिजे. मनुष्यबळ ही एक चिंतेची बाब असून विशिष्ट तंत्रज्ञानानं भविष्य चालणार असल्याचं ते म्हणाले. पत्रकारांचा संरक्षण कायदा, प्रलंबित प्रश्न, पेन्शन योजना याबाबतही विचार झाला पाहिजे. मालकांनी स्वतःचा हक्क लादला असून पत्रकारावरही गदा बनल्याचं त्यांनी खंत व्यक्त केली आहे. पत्रकारांचे घर, लग्न, शिक्षण, जीवघेणी स्पर्धा यामुळे पत्रकार कात्रीत सापडलेला असून आयोगानं ठराव करण्यापेक्षा त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, तरच पत्रकारांच्या जीवनात स्थैर्य येईल. पत्रकारांच्या जीवनात अस्थैर्य नको असेही ते म्हणाले. नवी मुंबई आणि ठाणे यासाठी आपण पत्रकारांच्या जागेसाठी प्रयत्न करणार असल्याचं विखे पाटील यांनी सांगितले. यावेळी मीडियाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अनिल मस्के, राज्य उपाध्यक्ष अजित कुंकुलोळ, कार्याध्यक्ष योगेंद्र दोरकर, उद्योजक राणा सूर्यवंशी, अहमदनगर जिल्हाध्यक्ष गोरक्षनाथ मदने आदी उपस्थित होते.
नायक देऊन समाजामध्ये उंचीचं स्थान देणारे अण्णाभाऊ साठे होते, म्हणून he was great and he is also great. आणि त्याच धर्तीने समाजातल्या वंचित घटकांना सप्तरंगामध्ये स्थान देऊन आदर्श पत्रकारितेचा उच्च शिखर गाठणारा पत्रकार ह्या संघटनेचा अध्यक्ष आहे, म्हणून व्हॉइस ऑफ मीडिया स्ट्रॉंग आहे, कायम राहील. माझ्या शुभेच्छा कायमस्वरूपी काल तुमच्याबरोबर होत्या, आजही असतील, उद्याही असतील. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी हनुमंत मस्तूत, माढा. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.